हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका शेतकऱ्याची आणि त्याच्या चार मुलांची. ही गोष्ट आपल्याला शिकवेल की एकीचे बळ हे काय असते, एकत्र राहण्यामध्ये काय शक्ती असते. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. आजच्या गोष्टीचं नाव आहे एकीचे बळ. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक छान छोटंसं गाव होतं. त्या गावामधले सर्व लोक अगदी आनंदाने राहत होते. तेथे एक शेतकरी राहत होता. त्याचं नाव होतं रघु, पण सर्व त्याला लाडाने तात्या असेच हाक मारत होते. शेतकरी हा फार कष्टाळू होता. त्या शेतकऱ्याला चार मुलं होते. शेतकऱ्याच्या मुलाचे नाव होते चिंटू, बंटू, सोनू आणि गोलू. चिंटू हा सर्वात मोठा मुलगा होता, जो जबाबदार, शहाणा पण थोडा अहंकारी होता. दुसरा मुलगा होता बंटू, जो खट्याळ, बोलका आणि थोडा आळशी होता. तिसरा मुलगा होता सोनू, जो शांत, विचारशील आणि भावनिक होता. आणि सर्वात लहान मुलगा होता गोलू, जो लहान, निरागस पण हुशार आणि अतिशय प्रेमळ असा होता. शेतकरी हा फार प्रामाणिक आणि कष्टाळू होता. तो फार कष्ट करून पैसे कमवत होता आणि आपला परिवार चालवत होता. त्याचा परिवार फार खुश होता. चारही मुलं अगदी मस्त आणि आनंदाने राहायचे, पण फार भांडायचे. जसे तुम्ही भांडता ना भावा बहिणींसोबत, तसेच ते चार भाऊ एकमेकांमध्ये फार भांडायचे. त्याचा त्या शेतकऱ्याला कंटाळा आला होता, कारण या भावांचे भांडणं सोडवण्यामध्ये त्याला नाकी नऊ यायचे. हे चारही भाऊ इतके भांडायचे की शेतकरी अगदी कंटाळून जायचा. हे चारही भाऊ इतके भांडायचे की शेतकऱ्याला त्याचा अगदी वीट यायचा. तो त्यांना नेहमी समजवायचा की तुम्ही चौघा भाऊ आहात, तुम्ही भांडू नका, तुम्ही एकत्र राहा, एकीमध्येच बळ आहे. पण ही गोष्ट त्या मुलांना कळली नाही. ते अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून फार भांडायचे, फार मारामारी करायचे. शेतकऱ्याला फार टेन्शन येत होतं. शेतकऱ्याचं वय आता वाढत होतं. तो आता म्हातारा होत होता. पण त्यांना सगळ्यात मोठी चिंता होती त्या या चार भावांची.
शेतकऱ्याला या चौघांची फार काळजी होती, कारण हे चौघं नेहमी भांडत असे. कोणी म्हणायचं माझं काम मोठं, तर दुसरा म्हणे मी जास्त शहाणा, तिसरा म्हणे नाही माझं काम मोठं. नेहमी घरामध्ये वादविवाद असायचा. एक दिवस काय झालं, शेतकऱ्याने एक युक्ती काढली. शेतकऱ्याने ठरवलं, मी आता या चौघांना एकीचे बळ शिकवणार. मी यांना सांगणार की एकमेकांसोबत भांडून काहीच फायदा नाही आहे. तुम्ही एकत्र राहाल तरच तुम्ही पुढे जाऊ शकाल, नाहीतर बाहेरचा कुठलाही व्यक्ती येऊन तुमच्यामध्ये भांडणं लावू शकेल आणि भावांमध्ये भांडणं नको, असा विचार शेतकरी करत होता. असा विचार करता करता त्याला एक दिवस एक युक्ती सुचली. त्याने काय केलं, एका दिवशी सकाळी चारही मुलांना बोलवलं आणि त्याने त्यांना म्हटलं की तुम्ही एक काम करा, प्रत्येकाने एक एक काठी घ्या. असं म्हणून शेतकऱ्याने चौघांना एक एक काठी दिली आणि शेतकऱ्याने त्यांना म्हटलं की ही काठी तोडून दाखवा. मुलांच्या हातात काठ्या आल्या, पण त्यांना प्रश्न पडला की अरे, हे आपले बाबा आपल्याला काय सांगतात आहे आणि काठी का बरं तोडायची, असं विचार करून ते चौघं एकमेकांकडे आणि त्यांच्या वडिलांकडे बघत होते. तेव्हा शेतकरी म्हणाला, अरे तुम्ही असे एकमेकांकडे आणि माझ्याकडे नका बघू, मी तुम्हाला जे काम सांगितलं ते करा. तुमच्या हातात जी एक काडी आहे ती प्रत्येकाने तोडा. असं म्हटल्यावर सर्व मुलांनी एकमेकांकडे बघितलं आणि त्यांनी काय केलं, त्यांच्या हातात एक एक जी काठी होती ती तोडली आणि काय झालं, क्षणात ती काडी तुटली आणि त्यांच्या दोन हातात त्या काडीचे दोन भाग आले. असं होताच ते बाबांना विचारू लागले की हे तुम्ही आम्हाला काय सांगितलं, आम्हाला ही काठी का बरं तोडायला सांगितली? त्यांचे वडील म्हणतात, शांत रहा, अजून तुम्हाला मी एक गोष्ट देणार आहे. असं म्हणून त्यांनी काय केलं, चार काड्या अजून आणल्या आणि त्याचा एक एकत्र त्यांच्या वडिलांनी त्या चार काठ्या एकत्र बांधल्या आणि ते म्हणाले की आता तुम्ही या काड्या मला मोडून दाखवा. मग ते सर्वात पहिले पहिल्या मुलाला ती पूर्ण काडी देतात.
पण त्या काठ्या तो तोडू नाही शकला. असंच दुसरा मुलगा सुद्धा त्या काठ्या तोडू नाही शकल्या. असाच चौथा मुलगा सुद्धा त्या काठ्या तोडू नाही शकल्या. आणि ते एकमेकांकडे बघत होते की अरे हे काय होत आहे. आणि सर्वात शेवटी चौथा भाऊ सुद्धा नाही तोडू शकला. आणि हे सगळं बघून त्यांचे वडील हसले. कोणालाही काठी तोडता नाही आली हे बघून शेतकऱ्याला खूप हसायला आलं. शेतकरी खूप हसत होता, पण त्यांचे मुलं एकमेकांकडे बघत होती आणि त्यांनी शेतकऱ्याला विचारलं की तुम्ही का हसताय, असं काय झालं की ज्यामुळे तुम्ही हसताय? तेव्हा शेतकरी त्यांना अगदी शांतपणे म्हणाला, बाळांनो, जेव्हा मी तुम्हाला एक एक काडी दिली तेव्हा ती तुम्ही लगेच तोडली आणि जेव्हा मी त्याच चार काठ्या एकत्र करून तुम्हाला दिल्या तेव्हा तुम्हाला ती काडी तोडता नाही आली. याचा अर्थ असा की जर का तुम्ही सर्व एकत्र राहिले, अगदी चार काड्यांसारखे एकत्र तुम्ही बांधून राहिले, एकमेकांसोबत राहिले, तर तुम्हाला कोणीही तोडू शकणार नाही. हे ऐकून मुलांना आश्चर्य वाटलं. तेव्हा शेतकरी म्हणाला, मुलांनो, जीवनाची हीच खरी गोष्ट आहे. तुम्ही जर का एकेकटे असाल तर तुम्ही सहज तुटाल, पण एकत्र राहिले तर तुम्हाला कोणीही काहीही करू शकत नाही, तुम्हाला कोणीही तोडू शकत नाही. हे ऐकताच चारही भावांना आपली चूक कळाली आणि त्यांनी त्यांच्या वडिलांना प्रॉमिस केलं की यानंतर आम्ही कधीच भांडणार नाही. तुम्ही आम्हाला जे सांगितलं त्याचा अर्थ आम्हाला आता कळलेला आहे, त्यामुळे आम्ही कधीच एकमेकांसोबत भांडणार नाही. मुलांच्या या गोष्टी ऐकून शेतकऱ्याला सुद्धा खूप आनंद झाला आणि त्यांच्या मुलांना सुद्धा त्यांची चूक कळली. त्यांना कळलं की एकीमध्येच ही ताकद आहे. मुलांनो, आवडली ना गोष्ट? ही गोष्ट आपल्याला शिकवते की एकीचं बळ हे सगळ्यात मोठं बळ आहे. जेव्हा आपण एकत्र राहतो तेव्हा कुठलीही अडचण मोठी नसते. त्यामुळे नेहमी एकत्र राहावं आणि सर्वांनी प्रेमाने राहावं. मित्रांनो, आवडली का गोष्ट? जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या छोट्या मित्रांसोबत माझं चॅनल आणि माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या गोष्टीमध्ये. Thank you.